नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकार आता तुम्हाला एका योजनेच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये एकूण अठरा हजार रुपये जमा करणार आहे. ही योजना काय आहे, कोणत्या शेतकऱ्यांना योजनेचे पैसे मिळणार आहेत, कोणकोणते शेतकरी पात्र असणार आहेत, तसेच या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला कोणकोणते कागदपत्र करावे लागणार आहेत, तुम्हाला अर्ज प्रक्रिया काय करावी लागणार आहे, हे संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण शेतीविषयक प्रत्येक महत्त्वपूर्ण माहिती, सरकारी योजनांची प्रत्येक महत्त्वपूर्ण माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांसाठी, राज्यातील नागरिकांसाठी घेऊन येत असतो. तर चला ही सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, गेल्या काही कारणांमुळे पीएम किसान योजनेचे हप्ते थांबलेल्या शेतकऱ्यांना आता एकरकमी अठरा हजार मिळण्याची शक संधी आहे. आधार लिंकिंग, ई केवायसी आणि जमीन नोंदणीची पडताळणी करून शेतकरी हा लाभ घेऊ शकतात. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेतून शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी समोर आली आहे. ज्या लाभार्थी शेतकऱ्यांचे हप्ते काही कारणांनी थांबले होते त्यांना आता एकाच वेळी अठरा हजार मिळण्याची संधी मिळणार आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे हप्ते अकराव्या टप्प्यानंतर थांबले होते त्यांच्यासाठी सरकारकडून पुन्हा संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. कृषी राज्यमंत्री रामनाथ ठाकूर यांनी सांगितले की जे शेतकरी त्यांच्या सर्व कागदपत्रांची पूर्तता करतील त्यांना बाराव्या हप्त्यापासून विसाव्या हप्त्यापर्यंतचा एकूण अठरा हजार रुपयांचा इतका हप्ता निधी थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केला जाईल. शेतकरी मित्रांनो, या योजनेमध्ये झालेले महत्त्वाचे बदल कोणते आहेत? तर सरकारने योजना अधिक पारदर्शक आणि फसवणुकीपासून मुक्त करण्यासाठी काही महत्त्वाचे बदल लागू केले आहेत. बारावा हप्ता जमीन नोंदणीची लिंक अनिवार्य, तेराव्या हप्त्यासाठी आधार आधारित पेमेंट सिस्टीम लागू केली आहे. पंधराव्या हप्त्यासाठी ई केवायसी सक्तीची केली होती. या बदलांमुळे अनेक शेतकऱ्यांचे हप्ते तांत्रिक अडचणींमुळे थांबले. मात्र आता हे अडथळे दूर करण्यासाठी दस्तऐवजांची योग्य रीतीने पडताळणी करणे गरजेचे आहे. मित्रांनो, पीएम किसान पोर्टलवर लॉग इन करून ई केवायसी पूर्ण करा, आधार आणि बँक खात्याची लिंकिंग तपासा, जमीन नोंदणी अपडेट करा आणि सर्व काग आवश्यक कागदपत्रांची पडताळणीसुद्धा पूर्ण करा. योजनेचा अवापर टाळण्यासाठी पीएम किसान पोर्टल आता P F M S, Aadhaar database, आयकर विभाग आणि रेशन कार्ड डेटाबेससह यांच्याशी जोडले गेले आहे. त्यामुळे डुप्लिकेट नोंदी, मृत व्यक्तींची नावे व अपात्र लाभार्थ्यांना अटकाव करता येणार आहे. यावरती स शेतकरी संघटनांचा आक्षेप आहे. या प्रक्रियेमुळे काही शेतकऱ्यांना अडचणींचा सामना करावा लागत असल्याची नाराजी शेतकरी संघटनांनी व्यक्त केली आहे. भारतीय किसान युनियनचे अध्यक्ष हरिद हरिंदर सिंह लखोवाल यांनी ही प्रक्रि प्रक्रिया शेतकऱ्यांवर अन्याय होणारी असल्याचे सांगितले आहे. दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पीएम किसान योजनेचा विसावा हप्ता जारी करण्यात आला. यामध्ये पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात प्रत्येकी दोन हजार रुपये जमा झाले. परंतु ज्या शेतकऱ्यांचे हप्ते तांत्रिक कारणांमुळे अडकले आहेत त्यांनी त्वरित कागदपत्रांची पडताळणी करून संपूर्ण अठरा हजार रुपयांचा लाभ घ्यावा.
मित्रांनो, अठरा हजार रुपये कोणाला मिळणार? तर ज्या शेतकऱ्यांचे हप्ते Aadhaar linking, E K Y C, जमीन नोंदीच्या अभावामुळे थांबले होते आणि जे आता सर्व कागदपत्रे अपडेट करतील त्यांना बाराव्या हप्त्यापासून ते विसाव्या हप्त्यापर्यंतची एकत्रित रक्कम मिळणार आहे. पैसे मिळण्यासाठी काय करावं लागणार? तर मित्रांनो, शेतकऱ्यांनी पी एम किसान पोर्टलवर लॉग इन करून ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करा. आधार बँक खाते लिंक तपासणं आणि जमीन नोंदी अद्ययावत करणे आणि आवश्यक दस्तऐवजांची पुन्हा पडताळणी करणे आवश्यक आहे. परंतु ज्यांनी अद्याप कागदपत्रांची पडताळणी केली नाही त्यांनी लवकरात लवकर ती प्रक्रिया पूर्ण करून पी एम किसान योजनेचा थांबलेला लाभ प्राप्त करावा. सरकारकडून दिली गेलेली ही संधी तुमच्यासाठी आर्थिक आधार ठरू शकते. तर मित्रांनो, तुम्ही लवकरात लवकर तुमचे सर्व कागदपत्रांची पडताळणी करा, ई के वाय सी करून घ्या. तुम्हाला एकत्रित पैसे अठरा हजार रुपये खात्यात जमा केले जातील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये थांबूयात. धन्यवाद.